निवडणूक आखाडा, कोणाची होणार काट्याची टक्कर? कोण मारणार बाजी? कोण बनणार राजकीय पटलावरचा राजा? राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पहा फक्त Live 24 tas.
गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार, आपल्यासोबत आहे साखर कारखान्याचे संचालक. सर, काय सांगाल, साखर कारखाना प्रशासनावरती विरोधकांचा आरोप होतोय, तर याबद्दल आपलं काय मत आहे?
माझं असं मत आहे की माननीय कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांनी या हमीदवाड्याच्या माळावरती नंदनवन फुलवलेलं आहे, पण ते विरोधकांना ते पटत नाही असं मला वाटतं एकंदरीत. आणि दुसरी गोष्ट की विरोधक म्हणतात की कारखाना व्यवस्थित चाललेला नाही किंवा कापशी सभेमध्ये भारती पवार म्हटल्या कारखाना विकलेला आहे, पण त्यांना हे माहीत नाही की सहकारी साखर कारखाना विकता येत नाही मुळात. आणि चुकीची माहिती पसरवून माननीय आमचे नेते कारखान्याचे चेअरमन संजय दादा मंडलिक यांच्यावरती चुकीचे आरोप करतात, हे पूर्णपणे धांदात खोटं आहे. तसेच आमच्या कारखान्याची सर्व बिले म्हणजे साखर कारखान्याचे शेतकऱ्यांची बिले असतील, तोंडी वाहतूक बिले असतील किंवा कामगारांचे पगार असतील, हे सर्व अगदी व्यवस्थितपणे चालू आहे. आणि त्यांना जर ती माहिती पाहिजे असेल तर त्यांनी कधीही कारखाना स्तरावरती यावं, त्यांना आम्ही आमचं सगळं रेकॉर्ड दाखवायला तयार आहे. पण चुकीची माहिती देऊन म्हणजे निदान इलेक्शन निवडणुकीच्या काळात चुकीची माहिती देऊन कारखान्यावरील चुकीचा प्रचार करणे हे बदनाम करण्यासारखं आहे, तो ते करू नये, तिने ती काळजी घ्यावी असं मला वाटतंय मुळात.
खासदार संजय मंडलिक यांच्यावरती असाही आरोप होतोय की कागल मतदारसंघामध्ये विकासाची कामे झाली नाहीत.
माननीय खासदार साहेबांनी आतापर्यंत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 800 ते 1000 कोटीची कामं केलेली आहेत. माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील यांच्या नेतृत्वात केलेली आहेत. विरोधकांना असं वाटतंय की त्यांनी कामं केली नाहीत, पण आमचं असं मत आहे की आम्ही आमच्या म्हणजे खासदार साहेबांनी आपल्या कामाची पुस्तिका तयार केलेली आहे, ती पुस्तिका त्यांनी पाहावी किंवा मी त्यांना पुस्तिका त्यांना म्हणजे पाठवून देतो. विशेषतः आमच्या कापशीच्या सभेमध्ये माननीय दत्ता वालवकर यांनी ती आमच्यावरती आरोप केला की कोणत्याही प्रकारची कामं केलेली नाहीत. तर माझं असं त्यांना चॅलेंज आहे की त्यांनी मी पुस्तक द्याल तरी त्यांच्याकडे येतो, नाहीतर त्यांनी माझ्याकडे पुस्तक घ्यायला यावं आणि त्याच्यावर चर्चा करावी. मी कधी बी चर्चा करायला त्याच्या संदर्भात तयार आहे. त्याचबरोबर जी कामं केली नाहीत असं त्यांना वाटते तर त्यांच्याच एक मित्र म्हणजे मर्दानी म्हणून आहेत कॉन्ट्रॅक्टर, त्यांनीच जवळजवळ 1.5-2 कोटी किंवा 5 कोटीपर्यंत त्यांनी स्वतःची कामं आमच्या म्हणजे दादांच्या मार्फत केलेली आहेत आणि ते त्यांचेच कार्यकर्ते आहेत, त्यांना त्यांनी परत माहिती घ्यावी त्याची.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 tas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.